लोणावळ्यावरनं पुण्याला परत जाताना रस्त्यामध्ये एक खास Location लागतं, त्याचं नाव आहे टोनी दा ढाबा. जर का आपण टोनी दा ढाबाला थांबलो नाही काहीतरी खायला किंवा प्यायला, तर तो आपल्याकडे फाऊल समजला जातो. सो तसं काही माझ्याकडनं घडू नये म्हणून मी इथे आलेलो आहे टोनी दा ढाबामध्ये. खाण्याची तर काही आत्ता इच्छा नाही आहे, पण मग पटियाला लस्सी यांच्याकडची खूप चांगली असते. आणि हा नवीन सेक्शन केला त्यांनी, प्युअर व्हेजिटेरियन सेक्शन्स. टोनी दा ढाबा the Greens म्हणून काहीतरी हा नवीन प्रकार उघडला आहे. मागच्याच मी गेलो होतो या रोडने, त्याला हा नव्हता, आता हा आहे. सो मी इथे येऊन आता पटियाला लस्सी पिण्याचा प्रयत्न करणार, कारण प्रयत्नच करावा लागतो, ते बरीच मोठी येते. इथे मुळात ते आज देतात का नाही वगैरे काही माहिती नाही, कारण मी बराच लवकर आलेलो आहे. बघूया आता काय होतं. टोनी दा ढाबा हा ग्रीन्स सेक्शन आहे आणि याचा मेनू कार्ड तर बरंच मोठं आहे. साऊथ इंडियन इथे गोष्टी मिळतात, कॉन्टिनेंटल मिळतात, ॲपेटायझर्स कॉन्टिनेंटल आहेत, पिझ्झा वगैरे सुद्धा आहे, पास्ता वगैरे आहे, फ्रेश ज्युसेस आहेत, sandwich and breads, Indian starters आहेत तिथे. दोन पानं भरून इंडियन स्टार्टर्स आहेत तिथे, चायनीज स्टार्टर्स आहेत, इंडियन मेन कोर्ससुद्धा खूप मोठा आहे. इंडियन हंडीचा एक वेगळा सेक्शन आहे, डाळचा एक वेगळा सेक्शन आहे, इंडियन ब्रेड्स भरपूर आहेत त्याच्यामध्ये. अरे खूप मोठी लिस्ट आहे. बिर्याणी राईस आहे, पकोडाचा वेगळा सेक्शन आहे, चायनीज राईस अँड नूडल्स आहेत, त्यानंतर स्वीट्स आहेत, बस्किन रॉबिन्स त्याचा पण एक वेगळा सेक्शन आहे. बेवरेजेसमध्ये लस्सी वगैरे सगळे मोठ्याचा मोठा सेक्शन आहे. हा ज्युसेस वगैरे पण आहेत. पुढे बार मेनूसुद्धा आहे, पण तो आता काही कामाचा नाही आहे, सो मी तो नाही बघत. ओव्हरऑल यांनी खूपच वेगळा आता मेनू इम्प्रूव्ह केलेला आहे, पूर्वी एवढा नव्हता आणि आवडलेला आहे एकूण मेनू बघूनच बरं वाटतं. पण आता खाण्याची एवढी क्षमता नाही आहे, सो मी फक्त आपल्या ठरल्याप्रमाणे पटियाला लस्सी ट्राय करणार आहे आणि ऑर्डर करतो मी ती आता. Correct, thank you. So जी पटियाला लस्सी, अरे काय गार आहे मस्त, वा वा वा. आणि जर झूम करून दाखवायची झालीच तर अख्खा ग्लास हा भरलेला आहे, ठीक चांगली लस्सी आहे आणि वा एक जेवण होणार आहे नक्की याच्यामध्ये. मी सुरुवात करतो.
अतिशय डेन्स, थिक, वरनं ती मलाई टाकतात ना, ती टाकलेली आहे आणि प्रॉपर गोड आहे. म्हणजे प्रॉपर गोड म्हणजे जेवढी हवी तेवढी गोड आहे, अगदीच गोड अशातला नाही. त्याने जरा गुलाबाचं वरण टाकायला पाहिजे होतं, ते टाकलेलं नाही. म्हणजे शुद्ध लस्सी ज्याला म्हणतात, जशी पंजाबमधली ही लस्सी वाटते. आणि तो ग्लास आहे जो, तो रानटी ग्लास आहे, पितळेचा, छान डिझाईन आहे त्याच्यावरती आणि आवडलेला आहे. तर ही लस्सी मी आता स्टेप बाय स्टेप संपवतो. बघू मी किती संपवू शकतो. नाही संपवणार आहे की टाकणार नाही नक्कीच, बराच वेळ लागणार आहे हे करायला. तोपर्यंत ब्रेक. आणि अशी थिक डेन्स पटियाला लस्सी पिताना जर ओठाला मिशीला थोडे लागले नाही तर मजा नाही. तर फॉर that झकास. एखादी खाण्याची गोष्ट आपण जर प्यायला लागलो, म्हणजे चोष्य अशी ही गोष्ट आहे, तर काय होणार, ते तोंडाला इकडे तिकडे लागणार. आणि एवढी डेन्स आहे, एवढी छान आहे आणि ॲज वेल एज त्यावेळी ती लिक्विडसुद्धा आहे. सो लविंग it, फार छान. तर झालं काय की मी ब्लॉग करत असताना आजूबाजूचे लोक कॉन्शियसली माझ्याकडे बघायला लागते, तोंडाला काय लागतंय, किती माणूस पटापटा पितोय वगैरे, आदर्शासारखं असं काहीतरी एक्सप्रेशन्स यायला लागले. सो मी विचार केला आपण जरा जागा बदलून बसावं. आणि हा जो शेवटचा घोट आहे तो मी आता घेतो आणि ही पटियाला लस्सी संपवतो. अमेझिंग, अप्रतिम. आणि इथे थांबायलाच पाहिजे आणि लस्सी प्यायलाच पाहिजे असा हा स्पॉट आहे, टोनी दा ढाबा ग्रीन्स सेक्शनमध्ये. झकास. एक महत्त्वाचं सांगून ठेवतो, यांच्या मेनू कार्डमध्ये पटियाला लस्सी असा ऑप्शन नाही आहे, त्यामुळे तो साधी लस्सीचा जो ऑप्शन आहे, तर या पटियाला लस्सीची किंमत आत्ता काय आहे तुम्हाला इथं स्क्रीनवरती मी कुठेतरी देणार आहे, ते तुम्ही बघून घ्या. मला आत्ता माहिती नाही कारण तो ऑप्शनच मेनू कार्डमध्ये नाही आहे. मी मागितली म्हणून त्यांनी बनवली आहे की काय का ते काय आयडिया नाही. पण एकूण हा जो एक्सपिरियन्स होता तो झकास होता, सुदिंग होता, गार गार मस्तपैकी. उन्हाळा आहे बाहेर, आल्यानंतर जरा बसलो थोडा वेळ आणि मगच ती प्यालेली आहे. अजून एक 5-10 मिनटं बसणार आणि मगच पुढच्या प्रवासाला निघणार आहे. मी मित्रगुरू टोनी दा ढाबा ग्रीन्सवरनं साइन ऑफ करतो. परत भेटूया पुढच्याच कुठल्या तरी छानशा ब्लॉगमध्ये. स्कॅन हां झालं. Thank you.